काय ती झाडी, काय ते डोंगर, सगळं कसं एकदम ओके. हा डायलॉग ऐकला की सांगोल्याचे माजी आमदार shahaji bapu patil यांचं नाव डोळ्यांसमोर येतं. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतील बंडावेळी गुवाहाटीला गेलेल्या शहाजी बापू यांचा हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. आजही लोकांच्या तो स्मरणात आहे. या एका वाक्यानं त्यांना राज्यभर प्रसिद्धी मिळाली आणि त्यांचं रांगडं व्यक्तिमत्व सगळ्यांसमोर आलं. shahaji bapu patil हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याचे एक महत्त्वपूर्ण राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या राजकीय प्रवासात अनेक चढउतार आले तरीही त्यांनी आपल्या कार्याने आणि वक्तृत्वाने लोकांमध्ये आपली ओळख निर्माण केली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, त्यामुळे त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न चर्चेत आहे. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते eknath shinde यांनी देखील शहाजी पाटील यांना साथ देणार असल्याचं एका कार्यक्रमात म्हटले. तर चला आज आपण shahaji bapu patil यांचा राजकीय कार्यकाळ, त्यांचं राजकारण आणि त्यांचा पुनर्वसन होणार का याच्याबद्दल सविस्तर चर्चा करू. नमस्कार, मी सानिका, तुम्ही पाहताय Mic Testing Marathi. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde सांगोला दौऱ्यावर होते, तेव्हा त्यांनी एका कार्यक्रमात शिवसेना नेते shahaji bapu patil यांचं कौतुक केलं. तर चला पाहूया उपमुख्यमंत्री eknath shinde शहाजी बापू यांच्याविषयी काय म्हणाले.
मी आपल्याला एवढंच सांगतो बापू, एखादी मॅच हरला म्हणून विराट कोहलीची बॅट थंड पडत नाही. पुढल्या मॅच मध्ये दुप्पट जोराने तुटून पडते आणि चॅम्पियन ट्रॉफी घरात येते.
पुढे eknath shinde यांनी सांगितले की शहाजी बापू यांनी सांगोल्याला पाणी मिळवण्यासाठी अथक परिश्रम घेतले आणि त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा सिंचन प्रकल्प मंजुरी मिळाली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शहाजी बापू यांचा पराभव झाला असला तरी त्यांचे योगदान विसरले जाणार नाही. शिंदे यांच्या शब्दांनी शहाजी बापू यांच्या समर्पणावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे भविष्यात सांगोला दुष्काळमुक्त होण्यास मदत होईल असे सांगितले. यामुळे शिंदे यांची शहाजी बापू यांना प्रेरित ठेवण्याची आणि त्यांना महत्त्वाचे स्थान देण्याची इच्छा दिसून आली आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात त्यांना विधान परिषदेची जागा मिळण्याची शक्यता असल्याची चर्चा होतीये. eknath shinde यांनी शहाजी बापू यांच्याबद्दल अनेकदा कौतुकाने बोलताना त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाचा आणि रांगड्या स्वभावाचा उल्लेख केलाय. आता पाहूया eknath shinde नेमकं काय म्हणाले.
आपले बापू स्पष्ट वक्ते आहेत, बोलून टाकतात, मनातलं भडाभड भडाभड, मोकळ्या मनाचा आहे, ढोकळ्या मनाचा आहे, मनात काय ठेवत नाही. आणि मग मागे लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी भर सभेत काय म्हटलं आपल्याला आठवत आहे. बापू म्हणाले होते, ज्यांनी पाणी अडवण्याचं काम केलं त्यांना तुम्ही लोकसभेत पाठवलं, मला पाणी दिलं त्यांना तुम्ही घरी बसवलं, बरोबर ना? मोकळ्या मनाने बोलणारा माणूस आहे. आणि सांगोला दुष्मा दुष्काळ मुक्त करण्यासाठी बापूंनी खूप प्रयत्न केले. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी बापू जेव्हा जेव्हा मला भेटले तेव्हा त्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त सांगोल्यासाठी पाणीच होतं.
शिंदे यांच्या या वक्तव्यावरून शहाजी बापू यांचे शिंदे गटातील स्थान आणि त्यांच्यावरील विश्वास दिसून येतो. शिंदे यांनी पुढेही शहाजी बापू यांच्या कार्याला पाठिंबा दर्शवलाय, ज्यामुळे त्यांच्या पुनर्वसनाच्या शक्यता आणखी वाढतात. आता आपण शहाजी बापूंची माहिती जाणून घेऊ. shahaji bapu patil हे सांगोला मतदारसंघाचे माजी आमदार आणि शिवसेने नेते आहेत. त्यांचे पूर्ण नाव शहाजी राजाराम पाटील असून त्यांनी कायद्यात एल एल बी पदवी मिळवली आहे.
त्यांचे राजकीय जीवन साधारणपणे एकोणावीसशे नव्वदच्या दशकात सुरू झाले. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि नंतर शिवसेनेत प्रवेश केला. सांगोला तालुक्यातील सामान्य जनतेशी त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे आणि लोकसंपर्कामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. दोन हजार बावीस मध्ये Maharashtra तील राजकीय संकटावेळी त्यांनी eknath shinde यांच्या बंडाला पाठिंबा दिला आणि शिंदे गटात सामील झाले. यावेळी त्यांचा गुवाहाटी येथील काय झाडी काय डोंगर हा संवाद सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांना एक वेगळीच ओळख निर्माण झाली. आता पाहूया शहाजी बापू यांचा राजकीय कार्यकाळ. shahaji bapu patil यांनी सांगोला मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवून जिंकली आहे. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रथम काँग्रेसमधून निवडणूक लढवली आणि ती जिंकली. तेव्हा त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे दिग्गज नेते गणपतराव देशमुख यांचा पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये ते शिवसेनेकडून निवडून आले. त्यावेळी त्यांनी गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांचा पराभव केला. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत बंड झाले तेव्हा शहाजी बापू यांनी eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या काळात त्यांनी शिंदे गटाला खंबीर पाठिंबा दिला आणि सांगोला तालुक्यातील आपला जनसंपर्क मजबूत ठेवला. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि यावेळी पराभव त्यांनी हा स्वीकारला. पण सांगोला तालुक्यातील विकासासाठी पुढेही काम करत राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. तसंच एका कार्यक्रमात त्यांनी सहा महिन्यात सांगोल्यातील चौदा गावांमध्ये शेतीसाठी पाणी आले नाही तर ते राजकारणातून निवृत्ती घेतील असं देखील म्हटलंय. यावरून त्यांचा विकासाबद्दलचा दृष्टिकोन आणि आत्मविश्वास दिसून येतो. आता प्रश्न निर्माण होतो की त्यांच्या पुनर्वसनाची शक्यता किती आहे. शहाजी बापू यांचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभव झाल्याने त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न उपस्थित झालाय. राजकीय विश्लेषकांच्या मते शहाजी बापू यांनी eknath shinde यांना बंडाच्या वेळी दिलेल्या पाठिंब्यामुळे शिंदे गटात त्यांचे महत्व आहे. त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी त्यांनी स्वतः विधान परिषदेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि सांगोला मतदारसंघातून अभिजित पाटील यांना आमदार करण्याची मागणी देखील केली होती. शिवाय शिंदे गटाकडून त्यांना पक्षात महत्वाची जबाबदारी किंवा एखादे पद मिळू शकते अशीही चर्चा आहे. शहाजी बापू यांनी पराभवानंतरही सांगितले की ते eknath shinde आणि devendra fadnavis यांच्याकडून सांगोल्याच्या विकासासाठी मोठे पद मिळवतील. यावरून असे दिसते की ते राजकारणात सक्रिय राहण्याचा आणि आपला मतदारसंघासाठी काम करण्याचा प्रयत्न करतील. मात्र याबाबत अंतिम निर्णय शिंदे गट आणि महायुतीच्या नेत्यांवर अवलंबून आहे. शहाजी बापू पाटील हे सांगोल्याचे एक प्रभावी नेते आहेत, ज्यांनी कायती झाडी कायते डोंगर सारख्या वक्तव्याने आपली रांगडी ओळख निर्माण केली आहे. त्यांचा राजकीय कार्यकाळ यश आणि आव्हानांनी भरलेला आहे. दोन हजार चोवीसच्या पराभवानंतर त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न चर्चेत आहे आणि eknath shinde यांनी त्यांच्याबद्दल दाखवलेल्या विश्वासामुळे त्यांना नवीन संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. आंबेडकर स्मारकाबाबत शिंदे यांच्या कार्याचे त्यांनी समर्थन केले, जे त्यांच्या सामाजिक समतेतील विश्वास दर्शवते. येत्या काळात शहाजी बापू सांगोल्याच्या विकासासाठी आणि राजकारणात कसे योगदान देतात हे पाहणे महत्त्वपूर्ण ठरेल. आता याबद्दल तुम्हाला देखील काय वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला सबस्क्राईब करा.